नमस्कार मित्रांनो, मी तानाजी कांबळे. आपल्या सर्वांच्या सदिच्छा आणि शुभेच्छांमुळे मी आजवर केलेल्या कामाची पोचपावती म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीने मला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर मी राहतो त्या माझ्या विभागामध्ये संघर्षनगर चांदवली येथील बोधिसत्व बुद्धविहारात जाऊन मी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. यावेळी बोधिसत्व बुद्ध विहाराचे प्रमुख सिद्धार्थ मस्के, सुप्रसिद्ध ॲडव्होकेट श्री गडीकर, सुधाकर शिरसाट, लक्ष्मण मस्के, मनोज पाटील, अजय गायकवाड आणि माझी पत्नी आरती कांबळे यावेळी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केल्यानंतर उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. त्याबाबतचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहू शकता.
वकील साहेब, तुम्ही आणि तुम्ही दोन शब्द बोला आणि
आज या ठिकाणी आज या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके पत्रकार कांबळे साहेब यांचा जो सामाजिक क्षेत्रातील जे कार्य आहे, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला व बौद्ध धर्माचे प्रचार आणि प्रसार कसा पुढं करता येईल या दृष्टिकोनातून Maharashtra Sandhya या पत्रकारितेच्या माध्यमातून जे महाराष्ट्रभर त्यांचे आंबेडकरी विचारांची चळवळ आणि सामाजिक क्षेत्रात जे उल्लेखनीय काम केलेले आहे, या कामाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने त्यांना दलित मित्र पुरस्कार आज जाहीर झाला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण समाजभूषण
या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार त्यांना आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने जाहीर झालेला आहे. त्यांचा जो तो पुरस्कार अवॉर्डचा कार्यक्रम नंतर होणार आहे दहा तारखेला, पण आज या ठिकाणी या बुद्ध डॉक्टर बुद्धविहार
दहा तारीख.
बोधिसत्व बुद्ध
बोधिसत्व बुद्धविहार कमिटीच्या सर्व सन्माननीय सभासदांच्या विनंतीनुसार आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व या बुद्धविहार समितीचे सर्व सभासद अध्यक्ष यांच्या सर्वांच्या उपस्थितीत यांचा आज आपण सर्वजण मिळून सर्व या संघर्षनगर आणि महाराष्ट्रभर त्यांच्या असलेल्या कामाचे पावती म्हणून जे त्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. आणि आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी छोटासा त्यांचा सत्कार करू इच्छितो. तो आमच्या सर्व उपस्थित असलेले आमचे जे कार्यकर्ते आहेत ते करतीलच. त्या सर्वांच्या वतीनं आणि माझ्या स्वतःच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, या ठिकाणी असलेल्या सर्व सामाजिक चळवळीच्या वतीनं मी त्यांना हा जो पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
मस्के साहेब, आप का परिचय.
जगाला शांतीचा मार्ग देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, तुम्हा आम्हाला शिक्षणाचा धडा देणारे ज्ञानदाता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला त्रिवार वंदन करून आज बोधिसत्व बुद्धामध्ये आपण सर्व काही कारणामुळे जमलेलो आहोत. आमच्या या विभागातील आंबेडकरी चळवळीचे बुलंद आणि कणखर नेते, Maharashtra Sandhyaचे पत्रकार माननीय तानाजी कांबळे साहेब हे आंदोलन असो, आंबेडकरी चळवळी विचाराचं आंदोलन असो, महात्मा फुले, शाहू महाराजांचं, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज या आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग मोठ्या सिंहाच्या प्रमाणे असतो आणि त्यांची लेखणी धार पुऱ्या महाराष्ट्रभर आणि त्यांचा जो Maharashtra Sandhyaचा जो एपिसोड आहे तो पुऱ्या भारत देशमध्ये हा व्हॉट्सअपमध्ये फिर घुमत आहे.
आवाज आहे, आवाज आहे, आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो विचार आणि फुले शाहू आंबेडकर विचार हे त्यांच्या घराण्यामध्ये आहेत. जे महाराष्ट्र सरकारने उपम उपमुख्यमंत्री, उप दुसरे मुख्यमंत्री, उपमुख्य आणि मेन उपमंत्री आणि सामाजिक न्यायमंत्री यांनी जो विचार करून जो बाबासाहेब आंबेडकर विचाराचा जो त्यांच्या खांद्यावरती जो पुरस्कार दिला आहे, कारण पुरस्कार हा आल्या देण्याला मिळत नाही, चांगल्या माणसाला मिळतो आणि विचारवंत माणसाला मिळतो. हे विचार करून महाराष्ट्र सरकारने तानाजी कांबळे यांना हा पुरस्कार दिलेला आहे. तसेच आम्ही येणाऱ्या शाहू महाराज जयंतीच्या दिवशी त्यांचा बोधिसत्व बुद्धाच्या वतीने यांचा सत्कार घेणार आहे. हे मी सिद्धार्थ मस्के, आणि मस्के परिवाराच्या तर्फे आणि बोधिसत्व बुद्धाच्या वतीने आणि संघर्ष नगरच्या कमिटीच्या वतीने आपण कांबळे तानाजी कांबळे यांना जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार मिळालेला आहे, यांचा आम्हाला ऐकल्याबद्दल कौतुक आणि आनंदाची वार्ता आहे. एवढं बोलून या जगामध्ये अनेक लोकांना पुरस्कार मिळायचे, पण आता जो विचार कसा विचार पुढे घेऊन जाईल हे जनता सोचते आणि मोठे मोठे कार्यकर्ते सोचतात, त्याच मान नेत्याच्या अंगावर खांद्यावरती धुरा देतात आणि ह्या धुरेला कसं घेऊन जाणार आणि कशी वाटचाल होणार हे पुढची मंडळी वाटचाल करीत असतात. एवढं बोलून माझं दोन शब्द पूर्ण करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम, जय भीम. गळा पण येऊ दे.
थोडं असं वाटलं थोडं त्यांचा पण सत्कार घ्या पाहिजे. दोन मिनिटं
मनोज मनोज पण दिसला.
फोटो काढतो ना, दोन मिनिटं हा जरा.
मस्के साहेब,
हा, एका
सगळ्यांना घ्या.
मला पहिलं तरी बोलायचं.